अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि आपण बरेच जण एकवीस दिवसांच्या सेवेला देखील सुरुवात केलेली आहे. परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना एकतीस मार्चपर्यंत एकवीस दिवसांची सेवा ही काही कारणांमुळे शक्य होत नसेल, परंतु मनामध्ये खूप इच्छा असते की आपण काहीतरी सेवा केलीच पाहिजे. तर या ठिकाणी बघा, जर आपल्याला एकवीस दिवसांची सेवा नाही जमते तर कमीत कमी एक दिवस इतकी पण सेवा आपण केली ना तरी खूप खूप म्हणजे मनातली इच्छा आपले पूर्ण होत असते. त्यासोबतच बघा, जर आजपासून किंवा तुम्ही व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून जरी तुम्ही सुरुवात केली, मग तुम्हाला अकरा दिवस मिळत आहे, नऊ दिवस मिळत आहे, सात मिळत आहे की पाच मिळत आहे की अगदी तीनच दिवस मिळत आहे, हे तुम्ही बघायचं आहे. आणि कमीत कमी तेवढा दिवस का असेना तुम्हाला व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. ही सेवा केल्यामुळे बघा, जर आपले दिवस खूप वाईट जात आहे, आपली इच्छा पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही ही सेवा करून बघा, साक्षात सोन्यासारखे दिवस येतील, सोन्याचेच दिवस येतील असंही म्हटलं तरीही चालणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणती सेवा करायची आहे, कशी करायची आहे सर्व सांगितलेलं आहे. काहीच अवघड नाहीये, अगदी सोपी सेवा आहे, फक्त मनापासून करायची आहे. तर करायचं काय आहे या ठिकाणी बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींची जी काही सेवा आहे ती सेवा आपण मनापासून केली तर आपल्याला साक्षात स्वामी दर्शन देतील असं म्हटलं तरीही चालणार आहे. का माहिती आहे का? कारण बघा, आपण अनेक सेवा करत असतो, अनेक काही गोष्टी करत असतो, परंतु आपलं जे लक्ष असतं ना ते दुसरीकडे असतं. फक्त सेवा करतोय असं आपल्याला दाखवायचं नाही. जी काही सेवा करतोय ना आपण अगदी मनापासून जी सेवा करतोय आपण ती सेवा करताना आपल्या डोळ्यासमोर साक्षात स्वामीच दिसले पाहिजे आपल्याला, अशा पद्धतीने सेवा करायची आहे. तर कशी बघा, या ठिकाणी जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पाठ हे नित्यनेमाने, समजा तुम्ही अकरा दिवस सेवा करत आहात तर अकरा दिवस रोज एक पाठ तुम्ही केला तर तुमची जी काही इच्छा आहे ना ती पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये जर बघा आपल्याला घर घ्यायचं आहे, घर खरेदी करायचं आहे, परंतु काही ना काही अडचणी येतात किंवा कुठेतरी व्यवहार तुटून जातोय, घर बघायला जातोय तर पसंत पडत नाही, पसंत पडलं तर त्याची रक्कम जास्त असते किंवा मग व्यवहार होतो आणि तुटून जातो. असं जर तुमच्या घराच्या बाबतीत होत असेल किंवा तुमचं तुम्हाला कोणाचं मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमवायचं आहे, तुम्ही व्यवहार करताय म्हणजेच काय बोलणं करतायत, बोलणं करताय लग्नाचं सगळं काही व्यवस्थित आहे आणि ऐन दोन दिवस आधी तुम्हाला काहीतरी कानावर अशी बातमी येते की जमत नाही आहे किंवा ते समोरचे लोक नाही म्हणतात, काहीतरी अडचणी येतात. असंच तुमच्या नोकरीच्या बाबतीत होत असेल किंवा एखाद्या व्यवसायाच्या बाबतीत होत होत असेल की जिथे तुम्हाला यश मिळतच नाही, कोणती तरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, अगदी करण्यापर्यंत येते परंतु ती पूर्ण होत नाही. मग असं का होत असतं? तर बघा, काहीतरी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असते किंवा काहीतरी दोष आपल्या घरात असतो किंवा आपल्यातही असतो. तो दोष नाहीसा करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. मग काय करायचं आहे आपल्याला? तर एकतीस मार्च हा एकतीस मार्चला आहे प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींची आवडती सेवा करायची आहे. मग आवडती सेवा करायची आहे म्हणजे कोणती करायची आहे? तर तुम्ही बघा, जे मी सांगतीये त्याच्यातली कोणतीही एक सेवा केली तरीही ती स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे आणि इच्छा ही पूर्ण होणारच आहे. मग त्यामध्ये सर्वात पहिली सेवा आहे ती स्वामी चरित्र सारामृताच्या पाठाची, म्हणजे तो पाठ पठण करण्याची सेवा आहे. म्हणजेच काय, तर स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ असं तुम्ही अकरा दिवस करा. अकरा दिवस नाही शक्य होते तर सात दिवस करा, नऊ दिवस करा किंवा पाच दिवस करा, किंवा अगदीच तुम्हाला जमत नाही तर कमीत कमी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही एक पाठ केलाच पाहिजे. अगदी एक ते सव्वा तास लागतो पाठ पठण करायला, तर तेवढा वेळ तुम्ही या दिवशी दिलाच पाहिजे. आणि समजा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पठण नाहीच जमत आहे, काही केल्या शक्य होत नाही आहे, तर तारक मंत्र आहे, तो तारक मंत्र तुम्ही रोज अकरा वेळेस म्हटला, मग तो अकरा दिवस, सात दिवस, नऊ दिवस, पाच दिवस जर किंवा तुम्ही अगदी तीन दिवस, दोन दिवस, एक दिवस जरी तुम्ही सेवा केली ना तरी चालणार आहे. परंतु जितकी जास्त सेवा करणार तितकाच जास्त फळ तुम्हाला या सेवेचं मिळणार आहे. कारण की हे आपण कोणासाठी करतोय, तर आपण हे स्वतःसाठीच करत असतो, परंतु प्रत्येक वेळेस आपण स्वामींकडून घेत असतो, तर हे स्वामींना देण्यासाठी म्हणजेच काय, स्वामींना ही सेवा आपण अर्पण करत असतो, काहीतरी आपण नेहमी घेत असतो, तर मग कमीत कमी या दिवसामध्ये तरी आपण स्वामींसाठी ही सेवा केलीच पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येकजण ती सेवा करतच आहे, तर तुम्हीसुद्धा हा जो ही जी वेळ आहे ही घालवू नका. या वेळेमध्ये तुम्ही स्वामी सेवा नक्कीच करा. मग त्यामध्ये तिसरी जी सेवा आहे ती आहे स्वामी समर्थ, जो श्री स्वामी समर्थ आहे या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. आता ही तर सर्वात सोपी सेवा आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. रोज अकरा माळी जप करायचा आहे आणि रोज जर नाही जमते तर शेवटी शेवटी काय असेल ना, जसं मी सांगितलं तुम्हाला पाच दिवस, सात दिवस, जितक्या दिवस जमेल तितक्या दिवस तुम्ही मोजून कोणतीच सेवा करू नका, फक्त मनोभावे सेवा करा. आणि कमीत कमी ज्या जेवढा वेळ सेवा करत आहात ना तेवढा वेळ फक्त आणि फक्त समोर स्वामींनाच ठेवा. म्हणजे काय, स्वामींच्या पुढे बसूनच तुम्ही ही सेवा करा, म्हणजे तुमचं मन कुठेही भरकटणार नाही. स्वतःच्या मनाला इतकं खंबीर बनवा की मी फक्त स्वामी सेवा करणार आहे आणि स्वामी सेवेतच तुम्हाला लीन व्हायचं आहे.
जेवढा वेळ आहे, अर्धा तास, एक तास, अगदी वीस मिनटं का असेना, तुम्ही जर सेवा करत असाल ना तर तेवढी सेवा फक्त मनापासून करायची. मग ती सेवा तुम्ही कोणतीही करा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा किंवा अकरा माळी जप करा किंवा तारक मंत्र जरी तुम्ही म्हणत आहात ना तरी ती सेवा करत असताना सुद्धा तुमचं जे काही तुम्ही जेवढा वेळ सेवा करत आहात ना मग तेवढा तो कमीत कमी वीस मिनटं असू द्या किंवा दहा मिनटं असू द्या किंवा एक तास असू द्या किंवा अर्धा तास, तेवढं फक्त तुम्हाला अगदी मन लावून सेवा करायची आहे. कोणतीच सेवा ना नसेल जमत ना तर दिवसभरात शक्य होईल तितक्या वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्हाला अधूनमधून का असेना करायचा आहे. एखाद्या वहीवर, एखाद्या पानावर रोज तुम्ही एक पान भरून श्री स्वामी समर्थ मंत्र जरी लिहिला ना तरी तुम्हाला तितकंच फळ मिळणार आहे. फक्त सेवा करायची कशी आणि करायची किती मन लावून हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तर अशा पद्धतीने सांगितलेल्या सेवांपैकी कोणतीही एक सेवा फक्त मन लावून करा, पूर्ण मन लावून श्रद्धेने कोणतीही एक सेवा तुम्हाला स्वामी प्रकट दिनापर्यंत करायची आहे. याचं फळ तुम्हाला मिळणारच आणि आयुष्यात असलेल्या सगळ्या अडचणींचे निवारण होईल. फक्त एकदा का असेना ही सेवा करून बघा, साक्षात आपले सोन्यासारखे दिवस येतील. स्वामींची ही आवडती सेवा आहे. यापैकी कोणतीही एक सेवा केली तरीही चालणार आहे आणि पूर्ण या सगळ्या सेवा केल्या तरीही चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.